त्या लाडक्या बहिणीकडून होणार वसुली, नक्की कारण काय? लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्याच्या खात्यातून कोणत्याही प्रकारची रक्कम कापू नये असे राज्य सरकारने बजावून देखील बँकांनी पैसे कापल्याचे समोर आले आहे. त्यामुळे सरकारने आता थेट रिझर्व्ह बँकेकडे धाव घेतली आहे. त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजना अपात्र असतानाही अर्ज भरून पैसे घेतलेल्या तसेच सरकारी योजनांचे दुहेरी लाभ येणाऱ्या लाडक्या बहिणीकडून पैसे वसूल करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. महिला व बाल विकास विभागाचे प्रधान सचिव अनुप कुमार यांनी बुधवारी राज्यातील महिला व बालविकास अधिकाऱ्यांची बैठक घेतली. लाडकी बहीण योजनेअंतर्गत जुलै व ऑगस्ट या 2 महिन्याचे 3000 रुपये लाभार्थ्यांच्या खात्यात जमा झाले आहेत. मात्र ही रक्कम लाभार्थ्यांना खात्यातून न काढता येणे, कर्जाच्या थकीत हप्त्यामध्ये ही जमा झालेली वळती करून घेणे असे प्रकार उघड झाले आहेत. त्यामुळे महिला लाभार्थ्यांना योजनेचा प्रत्यक्ष लाभ मिळत नसल्याचे चित्र राज्यात अनेक ठिकाणी असल्याने महिलांच्या तक्रारी वाढत आहेत. लाडकी बहीण योजनेच्या रकमेतून कोणत्याही प्रकारे पैसे कापू नका अशी सूचना महिला व बालविकास विभागाचे सचिव डॉक्टर अनुप कुमार यांनी सर्व बँकांना केली होती. तरीही अनेक ठिकाणी पैसे कापणे सुरूच असून तशा तक्रारीही आता असल्याचे महिला व बालविकास अधिकाऱ्यांनी बैठकीत सांगितले. त्यावर आता या संदर्भात थेट RBIलाच पत्र पाठवण्याचा निर्णय घेतला. ज्यांचे पैसे कापले गेले आहेत त्यांना बँकांनी पुन्हा पैसे देण्याची विनंती केली जाणार आहे. संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या त्याचबरोबर शासनाच्या इतर योजनेतून अर्थसहाय्य मिळणाऱ्यांची लाडकी बहिणीसाठी अर्ज केले आहेत. पुरुष असूनही प्रीतमने घेतला योजनेचा लाभ. मुळशी तालुक्यात एका पुरुष व्यक्तीने, ज्याचे नाव प्रीतम आहे, त्याने लाडकी बहीण योजनेत अर्ज भरून लाभ मिळवला आहे. छाननीमध्ये ही बाब उघडकीस आल्याने महिला आणि बालकल्याण विभागाकडून या व्यक्तीवर कारवाई केली जाणार आहे. पुरुष असूनही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याची घटना आता पुणे जिल्ह्यात.